डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त संजीवनी मित्र परिवार यांनी भव्य मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित केले होते. यावेळेस माजी नगरसेविका नूतनताई गायकवाड, पी जी ग्रुप सदस्य तसेच संजय रिक्षा स्टॉप आणि दाराशा हॉस्पिटल डॉक्टर आणि स्टाफ यांच्या उपस्थितीत मानवंदना करून शिबिराला सुरुवात करण्यात आली. सकाळी दहा ते दोन पर्यंत Siddheshwar housing society, slaughter house झोपडपट्टी, अलकुंटे मैदान, लोधी गल्ली, प्रकाश बापूजी हाऊसिंग सोसायटी, बापूजी नगर, सिद्धार्थनगर, महात्मा फुले झोपडपट्टी, पाथरूड चौक या भागातील नागरिकांनी आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. या आरोग्य शिबिरामध्ये नागरिकांनी सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी आणि इतर साथीच्या रोगांवर निदान व औषधोपचार घेतले. ब्लड शुगर आणि रक्त तपासणीचाही लाभ घेऊन सर्वांनी या आरोग्य शिबिराचा फायदा घेतला.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.